धनंजय सावंत साहेबांना येणाऱ्या लोकसभेमध्ये तिकीट आणि जागा निवड या ठिकाणी धनंजय सावंत साहेब यांच्या येणाऱ्या.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. आता ढोकी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा होणार आहे आणि या सभेची आता तयारी सुरू आहे, संपूर्ण तयारी झालेली आहे. काही थोड्याच वेळामध्ये इथं मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होणार आहे. इथं पदाधिकारी पण आलेले आहेत, खूप इथं गर्दी खूप झालेली आहे. चालता बोलता मुलाखत करूया आपण. काय सांगाल, काय नाव काय तुमचं? यापुढं नाव तुमचं?
मी विलास विश्वंभर पाटील, कळंब तालुका, हासेगाव केज.
बरं बरं.
आम्ही शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि या ठिकाणी आज माननीय आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आदरणीय पालकमंत्री तानाजी सावंतसाहेब आणि धनंजय सावंतसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करत आहोत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना आवर्जून आम्ही मार्गदर्शन त्यांचं ऐकण्यासाठी आणि पक्ष बळकट करण्यासाठी आम्ही सोबत आहोत. तसेच यासोबत आमची प्रमुख महत्त्वाची मागणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांपुढे अशी आहे की धनंजय सावंत साहेबांना येणाऱ्या लोकसभेमध्ये तिकीट आणि जागा निवडून आणायची जबाबदारी आमची असेल, परंतु ही उमेदवारी त्यांना द्यावी ही आमची आदरणीय मुख्यमंत्री महोदयापुढे आग्रहाची विनंती आहे.
खासदार म्हणून कोणाकडे पाहताय?
खासदार म्हणून धनंजय सावंत यांच्याकडेच पाहत आहोत.
अच्छा, काय सांगाल, खासदार म्हणून कोणाकडे पाहताय?
या निवडणुकीमध्ये ही जागा पारंपरिकगत शिवसेनेची जागा आहे. भाजप सेनेमध्ये युती असताना ही एक अपवाद वगळता मागील पारंपरिक वर्षामध्ये ही शिवसेनेची जागा आहे आणि यावेळेस पण धनुष्यबाण आणि एकनाथभाई शिंदे आणि हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग ह्या मतदारसंघामध्ये भरपूर आहे आणि आमची त्यामुळेच प्रमुख कार्यकर्त्यांची मागणी आहे की यावेळेस धनंजयदादा सावंत हे खासदारकीचे उमेदवार असले पाहिजेत आणि तेच असलेले उमेदवार आम्ही भक्कमपणे त्यांच्या पाठीमागं राहू आणि भरघोस मताने त्यांना निवडून आणू.
काय महिला पण आहे तिथं, आपण महिलाच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता नेमकं काय सांगाल, काय नाव काय आपलं, काय सांगाल,
बोला तुम्ही,
काय नाव काय तुमचं?
तिला बोलता येत नाही, तू बोल.
बरं, काय नाव काय तुमचं,
हॅलो, रेखा महावीर साळवे.
कुठून आले तुम्ही?
मी हसेगाव, हसेगाव केज.
बरं, कशाला आणले एवढ्या महिला तुम्ही?
ही एकनाथ शिंदे निवडणुकीला खासदार म्हणजे
अच्छा, आजी कुठे चालले,
मागणी करायची आम्हाला.
काय सांगाल, सभा होणार आहे इथं?
एकनाथ शिंदेचा सभा होणार आहे.
बरं, काय सांगाल, इथं एक मुलगी पण आलेली आहे सभेमध्ये, बघूया बोलते, यांच्यासोबत आहेत. इकडे अलीकडे अलीकडे काय सांगाल, काय नाव आहे, नाव काय?
हा.
ऐश्वर्या पाटील.
बरं, काय सांगशील, आता इथं सभा होणार आहे मुख्यमंत्री साहेबांची,
धनंजय सावंत साहेब.
भावी खासदार म्हणून कोणाकडे पाहते तू?
धनंजय सावंत साहेब.
अच्छा, हे खूप महिला आणल्यासोबत.
हासेगावमधील सर्व महिला आम्ही धनंजय साहेब यांच्या पाठीमागे उभा राहण्यासाठी.
काय नाव तुझं?
ऐश्वर्या पाटील.
घेतली आता चालू कर. काय सांगाल बरं, इथं एवढे मोठे आता पब्लिक फुल झालेली आहे इथं, काय सांगाल? इथं महिला पण आल्या होत्या, महिला पण आलेल्या आहेत. काय वाटतं बरं, भावी खासदार म्हणून कोणाकडे पाहताय?
शिवसेना पक्षाच्या प्रेमापोटी आणि या ठिकाणी धनंजय सावंत साहेब यांच्या येणाऱ्या लोकसभेमध्ये जी उमेदवारी अपेक्षित आहे सर्व कार्यकर्त्यांना, ही मागणी आम्ही भक्कमपणे आणि पूर्ण ताकदीनं माननीय आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्यापुढं मागणी करत आहोत.
थोडं थोडं
तरी आम्हा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा अशी आहे.
थांबा थांबा.